राम राम भावांनो बहिणीनो, तर आज फायनली कपाशी लावायला सुरुवात केलेली आहे. आणि बऱ्याच भावांच्या कमेंट होत्या की दादा कोणती कपाशी करणार आहे, काय आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर खरा किस्सा काय झाला मी तुम्हाला सांगतो बरं का. काय झालं, माझा पाय दुखत असल्यामुळं शेतीकडं तसं माझं सध्या दुर्लक्ष होतं. मग काय केलं, माझी म्हणजे आपण मका केलेली होती मुरघासासाठी, तर ती मका काढायला उशीर झाला. उशीर झाल्यामुळं मग नांगरट राहिली. नेमकं मुरघासाला मका काढली आणि मका काढल्यानंतर पाऊस आला. पाऊस आला मग ते तसंच राहिलं. सगळ्या आसपासच्या शेतकऱ्यांच्या सगळ्यांच्या भावबंधाच्या सगळ्यांच्या मेहनती बिनती ओके झाल्या आणि आपलं तसंच मागं राहिलं. म्हणलं आता काय करावं बाबा. बरं आता मी जर किती जरी म्हणलो कोणाला का माझा पाय दुखतो बाबा, मग त्याच्यामुळं मला शेतात जायला वावरात जायला जमत नाही. पण लोक म्हणायचे मला का उन्हाळ्यात लग्न खात हिंडला. मग मी त्याच्यावर व्हिडिओज बनवला एक. पण मग किस्सा असा झाला का मित्र आहे माझा एक, त्यांनी मस्तपैकी लवकरच ट्रॅक्टर दिला मला. नांगरून झालं, नांगरून झाल्यानंतर दोन दिवस वाळून दिलं आणि रोटावेटर मारायचा होता, पण रोटा काय त्याच्यात चालणार नाही तो मित्र म्हणला. मग त्याने हरू मारून दिला. हरू मारला आणि त्याला म्हणलं लगेच सरी पाडून दी. सडी सरी पाडली आणि लगेच पाऊस आला. म्हणजे आपण जे चांगलं करतो का त्याचं चांगलंच होतं, बरोबर आहे की नाही. सरी पाडली परवा दिवशी आणि इतका पाऊस झाला का पार वड्याला यायला त्याला पाणी आलं. मग लगेच कालचा दिवस लावताच येत नव्हती. मग काल दुपारून मी कोपरगावला गेलो होतो, तिथून आलो आज सकाळी आठ वाजता तर घरी, साठ सत्तर किलोमीटर. तिथून आल्यानंतर लगेच पहिलं म्हणजे बिगर आंघोळीचं चालू मी पाहुण्याची तिथून सुद्धा. तिथून आल्या आल्या पहिलं आंघोळ केली आणि लगेच कपाशीचं बियाणं आणायला गेलो. तर भावांनो बहिणींनो, मी कपाशीचं बोलगाडचं मोक्ष हे बियाणं घेतलेलं आहे. तर तुम्ही हे बियाणं कधी वापरलेलं आहे का, नक्की कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीनं आज फायनली कपाशी लावायला सुरुवात झालेली आहे. पाच सहा बाया आहेत, म्हणजे घरचेच आहेत आपले. आमच्याकडं कसं करतात का आम्ही आज तुमच्याकडे येणार, उद्या तुम्ही आमच्याकडे यायचं, ह्या हिशोबात रोजा बिजाचा विषय नाही राहत. घरच्याच बाया आहे सगळ्या आणि मस्तपैकी त्यांचं आता कपाशी लावायचं काम चालू आहे. आता त्या त्या कडाला गेल्यात. नानी पण त्यांच्यासोबत आहे.
मोक्ष बोलगाडचं हे बियाणं कसं आहे? तर म्हणजे आता आप आमची जी जमीन आहे, आपली जी जमीन आहे, ही जमीन याच्यात पाणी जादा साचतं आणि पाणी जास्त असल्यामुळं साचल्यामुळं कपाशीचं रोपटं हे उपळून जातं. म्हणून मग मी चांगली चौकशी केली. आता मला बऱ्याच जणांच्या भावांचे असे म्हणणे आले मला का संकेत लावा, कबड्डी लावा किंवा बाउन्सर लावा, म्हणजे असे बऱ्याच जणांनी मला असे सल्ले दिले होते. पण ऐकावे जनाचे करावे मनाचे, कारण ही मोक्ष आहे का मागच्या वर्षी आमच्या चुलत्यांनी केली होती आणि त्याच्यात काय म्हणता येईल, त्याच्यातून पूर गेला होता. पाणी आलं, पाऊस जास्त झाला आणि मग त्याच्यातून पाण्याचा पूर गेला होता, तरी पण ती कपाशी उपळली नाही उपळली नाही उपळली समजत ना तुम्हाला, आता शेतकरीचे तुम्ही सगळे, तरी पण ती कपाशी उपळली नाही. उपळली नसल्यामुळं माझ्या डोळ्यासमोर घडलेला हा किस्सा होता. म्हणून मग मी काय केलं, म्हणलं कोणी काही सांगू, दुकानदार बी मला म्हणला होता संकेत घ्या, पण मग मी म्हणलं नको संकेत नको, कोणतंच नको, आपल्याला मोक्षच घ्यायचं, कारण त्याच्यातून पाणी जाऊन पण ती उपळली नव्हती आणि आपल्या जमिनीत आहे का पाणी जादा साचतं. मग म्हणून मग मी काय केलं, मोक्षचेच आपलं समजा दीड एकर लावायची कपाशी आपल्याला, तर दीड एकरासाठी मी तीन पुढे आणलेले आहेत. तर आता त्याच्यातून किती होतं आहे ते नाही सांगता येणार, आता कमी पडलं तर परत आणतो. पण मग आज सकाळी सकाळीच कपाशी लावायला सुरुवात करून दिली. हां, नानीचं मग आता कालच भांडण झालं होतं, ती म्हणे आजच लावायची. मी म्हणलं आज नाही लावायची, आज मला सासरवडीला जायची. ती म्हणे ह्याच गोष्टीमुळं मग आपलं वावर मागं राहिलं होतं. मी म्हणलं अरे तसं नाही आहे, जावं लागतं पाहुण्या रावळ्याकडं, आहे की नाही. त्यांनी बोलवलं होतं आमरसाला, तिला नाही बोलवलं, त्याच्यामुळे तिला राग आलेला होता. मग अशा पद्धतीनं हे चालू आहे काम आता, आहे की नाही. तर कपाशी तुमच्याकडं समजा कपाशीचं कोणतं बियाणं लावतेत, त्याचं ॲव्हरेज किती भेटतं काय, हे सगळी कमेंटमध्ये सांगा मग. आता हे चालू आहे अशा पद्धतीनं, आहे की नाही. तुम्ही नानी संग दोन शब्द बोला बुवा. हां, असं मला पायानं जादा हे करता येत नाही. मी तिला म्हणलो होतो कपाशी नको, कारण मला काही जास्त बिस्त येणार नाही. पण ती म्हणे नाही हेच लावायचंच म्हणे, हेच लावायचं बियाणं, कपाशीच करायची. मी म्हणलं सोयाबीन करू, ती म्हणे नको सोयाबीन नको. तिचा हिशोब असा आहे, समजा उदाहरणार्थ दीड एकरात वीस क्विंटल जरी कपाशी निघाली, आमच्याकडे जादा निघती, पण आपलं समजा हलकं रान म्हणून म्हणा कसं म्हणा, तर वीस क्विंटल जरी निघाली आणि सात हजाराचा जरी भाव सापडला तरी दीड लाखाच्या आसपास उत्पन्न होतं. टिटी आली, टिटीचं काय म्हणणं आहे काही कळा ना मला. हां, भांडणं होते काय काय नानीचे माहीत कालच झाले म्हण तशी. हां, अशा पद्धतीनं गेली टिटी गेली आहे का नाही? आणि तिकडे ऐ या ना इकडे एक मिनिट. हां ओय म्हणतो बरं मी, ओय.
इकडे या, मी लावते ते दाखवते.
बरं बरं, आता मला याच्यात येता येईन का?
इकडे या ना असं.
हा दमच देऊ राहिली पाहिजे का? हे का हे असं आहे भाऊ, अवघड आहे. आई शपथ. नानी बसली एका काढाला आणि मी बसली एका काढाला, चालू आहे तडाखा आहे की नाही? दंडाला पण लावू राहिली का?
मग लय येते ना, आलं तर आलं, नाही नाही आलं, मोडलं तर मोडलं, राहिलं तर राहिलं.
हां
हा राम राम,
हां
चल राम राम करते ना.
कुठे
राम राम भावांनो बहिणींनो, आज लय दिवसातून आहे काय व्हिडिओ.
काय? <laughs>
मग तुम्हाला मी म्हणत असते दररोज करीत जा. अहो हे नाना भाऊ तुमचे सारखं हिंडायला लागा त्यांना नुसतं, हे गाव झालं का ते गाव आणि ते गाव झालं का हे गाव. मग तरी बी मला म्हणते साऱ्यांच्या अगोदर वावर नीट केलं आणि तुला कपाशी लावायला साऱ्या पाडून दिल्या.
अरे शेजारी पाजारी आरडू राहिली आपल्या नावाना.
हा हा का?
हा शेजारी पाजारी भारी म्हणते तू भारी भरला, आणि मी खरंच भारी भरलो.
हा हो ना, लग्न सोडलं नाही, जागरण सोडलं नाही, मस्त एन्जॉय केला.
मी एक लग्न सोडलं नाही.
पंढरपूर साऱ्या तिकडे हिंडून आले, वावर नीट केलं. आता कपाशी लावून राहिला, आता झाले चार पाच साऱ्या.
हा का?
हा मग
<laughs> बरं आहे बरं आहे. हम्म?
हं? काय नाही मग काय भावा बहिणीनं मोक्ष आहे कपाशी. कस काय कस <laughs> मोक्ष आहे कपाशीचं बी.
हा मोक्ष मिळेल का आपल्याला त्यांना? <laughs> हा कपाशीचं नाव मोक्ष आहे. आता आम्हाला मोक्ष मिळाला म्हणजे बरं व्हायचं.
मग आता पहिल्यांदाच लावून राहिलोय कपाशी, काय माहित आता कशी येते कशी नाही, कशी निघती.
काय पहिल्यांदाच आहे कपाशी, आम्ही पहिल्यांदाच जीवनात पहिल्यांदाच कपाशी लावू राहिलो.
पहिल्यांदाच लावून. हा
नाही तर आम्ही मुरघासाला मका सोयाबीन याच्या पलीकडे दुसरं पीक नाही घेत.
त्यांना काय माहित नाही का भावा बहिणीला? त्यांनी मागच्या वर्षी मकाची परिस्थिती पाहिली होती, पाहिली होती की नाही हो?
हा काय उंदर आपलं डुकरं होते त्याला. हा बाई ही टिटी आळडू राहिली ना, हिनाच आमच्या दोघात भांडणं लावून दिले बरं खरी.
पाहिली होती की नाही होते? आता टिट्टीनं काय केलं बिचारीनं, तिच्यावर काय आलं?
हा मग तू का म्हणलं की माय लग्न खायावर आली मग?
मग बरोबर आहे ना, भावा बहिणी नुसतं हिंडत राहते ये मला आहे का फक्त काम करायला ठेवी त्या घरी, हे एकटेच हिंडत आहे.
अरे लग्नात किती, अरे लग्नात किती भारी गुलाबजामुन राहते तुला काय माहिती?
मी घरी गुलाबजाम करून खाल्ले ना, तुम्ही खा लग्नातले, मी घरचे खाते.
हा का?
मग
मग अशा पद्धतीनं चालू आहे भावांनो बहिणीनो.
हम्म?
तर बरंच चालू आहे.
हम्म.
एक बॅग संपवली काय?
अहो आम्ही बऱ्याच जण नऊशे रुपयाला काय बॅग आहे ना, आता तुम्हीच आणली ना आता, पण मग मी पाहिलं बुवा नऊशे रुपये म्हणले तुम्ही.
केवढ्याला बॅग आणली? हा का? आता पैसे तो दिले ते ना पण बॅग आणायला.
हा मी पैसे का भावा बहिणीनं.
अरे तो लाडक्या बहिणीचे पैसे आले त्याच्यातून नव्हते दिले का तो?
हा ते म्हणा तुम्ही, मग ते लाडक्या बहिणीचे कागदपत्र तुम्हीच केले म्हणजे मग तुमचेच पैसे.
असं आहे का?
आणि मग
तर हम्म, चालू दे चालू दे, उठा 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 उठा.
असं आहे ना. हम्म. दिव्या त्यांना पाणी आण ना अजून किटली. आहे पोरी. हा दे ना मला.
सारी एक एक सरी लावली तर बाया लगेच पाणी प्यायला बसल्या. एवढ्या तराळ्या का ते?
तुम्हाला रोजाच बाया माहिती का पहिल्यांदाच कपाशी
रोजाचे नाही ना तुम्ही, घरचे आहे ना. हां आली बोटी ती. तर भावानं बहिणीनं भांडणं व्हायच्या आत आहे का, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.